वर्ग त्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज आहे आणि त्या ओबीसी समाजावर अन्याय करायचा आणि कोणाला तरी खुश करण्यासाठी एक फसवा जी आर काढायचा. माझं तर म्हणणं असं आहे, मनोहर धोंडेंनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर रद्द करा अशी सरकारच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली. त्यामुळं पहिल्यांदा मराठा समाजाने मनोहर धोंडेचं अभिनंदन करायला पाहिजे होतं, परंतु समजून घेतलं गेलं नाही. अज्ञानातून काही गोष्टी केल्या गेल्या, अज्ञानातून काही लोकांचे बोलणे आले, परंतु माझी भूमिका ही सरकारनं काढलेला हा जी आर महाराष्ट्रातल्या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करणार आहे. तर दुसरीकडे दोन सप्टेंबरला काढलेला हा जी आर महाराष्ट्रातल्या मराठ्यांची फसवणूक करणार आहे. मी आपल्याला आठवण देईन, दोन हजार पंधराला किंवा दोन हजार चौदाला नारायण राणे समिती बसवली आणि घटनाबाह्य पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण दिलं असं सांगितलं. आजही युट्यूबला जा आणि मनोहर धोंडेची आयबीएन लोकमतवरची महाचर्चा काढून ऐका. दोन हजार पंधराची घटना सांगालो मी, आज पंचवीस आहे. दहा वर्षापूर्वी मी टीव्हीवर सांगितलं होतं की नारायण राणे कमिशन हे घटनाबाह्य आहे आणि त्यातून दिलेलं हे आरक्षण हे फसवं आहे. याच्यात मराठा समाजाची सरकारनं फसवणूक केली आणि फसवणूक करणारा मुख्यमंत्री किंवा सरकार जे होतं ते मराठ्यांचं होतं. आणि म्हणून मी दोन हजार पंधराला टीव्हीवर सांगितलंय, लपून छपून नाही, या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची फसवणूक ही मराठा नेत्यांनीच केली, ओबीसीने नाही केली, ते मी उघड सांगितलं. आणि त्याचा परिणाम तेवढ्या काळापुरतं कोणाला वाईट वाटलं असेल, पण सत्य बोललं पाहिजे. दोन हजार पंधराला मी बोलल्याच्या नंतर अनुभव घेतला, सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला दिलेलं आरक्षण रद्द केलं. केलं का नाही? मग खरं बोलणं गुन्हा आहे का? एवढंच की आम्ही उघडपणे सांगितलं, समाजाची फसवणूक होऊ नये म्हणून सांगितलं. पुन्हा एकदा अशाच प्रकारची फसवणूक महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातल्या मराठ्यांची केली आणि मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावायचा आणि आपण मात्र मलिदा खायचा, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. म्हणून मी सरकारच्या जी आरच्या विरोधात याचिका दाखल केली, मराठ्यांच्या विरोधात नाही.
महाराष्ट्रामध्ये हे धाडस कोणी करू शकलं नसेल, पण मनोहर धोंडे चळवळीमध्ये चाळीस वर्ष मी काम करतोय आणि माझा चाळीस वर्षाचा इतिहास काढून बघू द्या. मनोहर धोंडे कशाला हात घालत नाही, घातल्यानंतर मुळी सगट उपटिल्याशिवाय सोडत नाही. जे चूक आहे ते चूक आहे. बरं, याच्यासाठी कुठं शाळेत जाऊन टिशा काढायची काय गरज आहे? कायदा आहे ना. जर तुम्हाला एवढा जर आत्मविश्वास असेल या जी आर आमचा खरा आहे तर या ना मुंबई हायकोर्टामध्ये बाजू मांडा. कायद्याचं राज्य आहे ना, कोर्टाच्या पुढं तुम्ही बाजू मांडा. न्यायदेवता आहे, न्यायदेवता जो निकाल देईल तो आम्हालाही मान्य आहे. त्यामुळे त्यासाठी वेगळं काहीतरी कोणाला शिव्या घालून तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. मनोहर धोंडे दोन हजार पाच पासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचा आहे, परंतु ते कायद्यात बसणारा आणि टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. आणि कायद्यात बसणारं आणि टिकणारं आरक्षण जर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पाहिजे असेल तर ते ओबीसी मधून मिळू शकत नाही. ही कालही माझी भूमिका होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. अरे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला नवल वाटेल, राजकीय नेते वेगवेगळे आकडे सांगतायत, पण मी काही तसा मोघम आकडा सांगणार नाही. या महाराष्ट्रात ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण दिलंय आणि या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये आठशे एकसष्ट जाती आहेत. कोणी तीनशे एकावन्न सांगायलंय, कोणी तीनशे सत्तेचाळीस सांगायलंय, चुकीचे आकडे सांगितले चालले. महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये आठशे एकसष्ट जाती आहेत. त्या आठशे एकसष्ट मधल्या किती लोकांना न्याय मिळतोय सत्तावीस टक्के मध्ये? अरे अगोदरच त्यांच्या ताटामध्ये नाही, ते पुन्हा उरलेलं तुम्ही एकवीस टक्के ओरबडून खाणार, तुमचे पोट भरणार नाही आणि ओबीसीचे भरणार नाही. ही खरी भूमिका आणि ते कायद्यात टिकणार पण नाही. आणि म्हणून खरं तर मी ओबीसी पेक्षा मराठ्यांच्या बाजूने याचिका केली असं म्हणायला पाहिजे होतं. मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे, ती फसवणूक होऊ नये ही मनोहर धोंडेची भूमिका आहे. मी काय अर्वाच्य बोलणारा कार्यकर्ता नाही, बोलणाऱ्यांना बोलू द्या. आणि कोणी जर अशा प्रकारचं धाडस मनोहर धोंडेच्या विरुद्ध अर्वाच्य बोलायचं केलं तर मनोहर धोंडे काही संत नाही, तर मला हे सांगितलं पाहिजे.
पण कोणाच्या बापाचं राज्य नाही, कायद्याचं राज्य आहे, बाबासाहेबाचा कायदा आहे. आणि म्हणून इथं संविधानावर चाललं पाहिजे. पण काही बोलत सुटलं तर तेही सहन केलं जाणार नाही. ओबीसीनं सुद्धा काही मेल्या माईचं दूध पिलेलं नाही. म्हणून संघर्ष होऊ नये ही आमची भावना आहे. तुम्ही जर त्याच मार्गावर जाणार असाल तर मला असं वाटतं ते चुकीचं होईल. माझा दुसरा प्रश्न आहे, जे कोणी अशा पद्धतीचं वातावरण तयार करणारे आहेत त्यांना मला विचारायचंय, बाबा रे मनोहर धोंडेंनी याचिका दाखल केली, काय याचिका दाखल केली? दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आझाद मैदानावर जो मराठा आरक्षणाचा जी आर आणून दिला तो जी आर महाराष्ट्रातल्या मराठ्यांची फसवणूक करणारा आहे, तो रद्द करा म्हणून मी महाराष्ट्र सरकारच्या विरोधात याचिका केली. मी उघड सांगालो ना, फसवणूक झालेली आहे समाज, तोही समाज आमचाच आहे. गावागावात आमचा उमऱ्याला उमरा आहे, धुऱ्याला धुरा आहे, आणि हे कोणालाही परवडणार नाही, तो होता कामा नये, ही आमची भूमिका आहे. म्हणून अशा प्रकारचा जी आर रद्द करा ही भूमिका घेऊन मनोहर धोंडे मुंबई उच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्रात पहिला माणूस ठरला की ज्यांनी याचिका दाखल केली. मग मनोहर धोंडेच्या विरोधात बोलाले तर दुसरे बोला ना. प्रवीण गायकवाड कोण आहेत? प्रवीण गायकवाड हे गेले तीस चाळीस वर्ष मराठा समाजाची एक रचनात्मक चळवळ चालवणारे नेते आहेत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि प्रवीण गायकवाडांसारखा तीस चाळीस वर्ष मराठा समाजाच्या आरक्षणासाठी रचनात्मक चळवळीतून काम करणारे कसलेले निसलेले नेते, ते प्रवीण गायकवाड सुद्धा त्या जी आरच्या विरोधात बोललेले. काय केलं तुम्ही त्यांचं? मी दुसरं उदाहरण देईल आपल्याला. असे आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत. कालच संजय लाखे पाटील जालन्याचे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्रातले अभ्यासक जे मराठा आरक्षणाचे जे दीडशे प्रमुख लोक एकत्र येऊन बैठक घेत आहेत. का बैठक घेत आहेत? त्यांचं म्हणणं आहे की दोन सप्टेंबरला काढलेला जी आर हा फसवा आहे, तो रद्द झाला पाहिजे. मग संजय लाखे पाटलाच्या विरोधात बोला ना, मनोहर धोंडे स्वतः दिसला का? मी तिसरं उदाहरण देईल आपल्याला, ज्यांनी महाराष्ट्रातल्या आठशे एकसष्ट जातीचं सत्तावीस टक्के आरक्षण रद्द करा अशी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दोन हजार सतराला याचिका दाखल केली. आज नाही, आम्ही असंच म्हणालो का? ओबीसीच्या विरोधामध्ये बाळासाहेब सराटे, राजेंद्र कोंढरे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या. आम्ही त्यांच्या विरुद्ध काय शिव्याच दिल्या का?
मनोहर धोंडे महाराष्ट्रातून पहिला माणूस ठरला की ज्यांनी राजेंद्र कोंढरे किंवा कवठेकर, भोसले यांनी ज्या याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केल्या होत्या त्यांच्या याचिकेमध्ये मी स्वतःजवळ हजर झालो आणि ओबीसीचं आरक्षण मनोहर धोंडेच्या उत्तरामुळे आजपर्यंत टिकलेलं आहे. आम्ही रस्त्यावरून शिव्या दिल्या. मग हे राजेंद्र कोंढरे किंवा बाळासाहेब सराटे हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष संघर्ष करतायत, त्यांना विचारा ना, ते बोललेत ना की दोन सप्टेंबरला काढलेला जी आर हा खोटा आहे, फसवा आहे, आमच्या समाजाची फसवणूक आहे, मराठ्याची फसवणूक आहे. ते बाळासाहेब सराटे बोलतायत, राजेंद्र कोंढरे बोलतायत, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते प्राध्यापक शिवानंद भानुसे बोलतायत, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आता मी आपल्याला सांगितलं प्रवीण गायकवाड बोलतायत. त्याच्या पुढे जाऊन सांगेल, सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं. त्यांना सल्ला देणारी जी कोर टीम आहे, कोर कमिटी जी आहे, त्या कोर कमिटी मधले वकील योगेश केदार, ऍडव्होकेट योगेश केदार काय म्हणाले आज योगेश केदार की हा जी आर फसवा आहे, मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे जी आर न. आणि मी मनोज दादाला रडून सांगितलं की हा जी आर घेऊ नका. हे ते ऍडव्होकेट योगेश केदार जे कायदेशीर सल्लागार आहेत मनोज पाटलांचे, ते म्हणाले सोशल मीडियाला, मग द्या ना शिवाय त्या योगेश केदारला. मनोहर धोंडे दिसला का? हे असे शंभर उदाहरण दिली, शंभर उदाहरण. म्हणून असं आतताईपणा, उतावीळपणा गावातल्या गुराख्यासारखा करून चालत नाही. संयमानं चाललं पाहिजे, कायद्यानं चाललं पाहिजे, नियमाने चाललं पाहिजे. आणि जर ज्यांना नियमानं चालायचं नसेल तर बाबासाहेबांचा कायदा एवढा सक्षम आहे, गरीबातल्या गरीबाचं रक्षण करणारा हा कायदा आहे. त्यामुळे कोणाच्याही डोक्यात हवा जायची आवश्यकता नाही. कोण जर समजा अशा पद्धतीने वागलं तर त्याला कायद्यानंच उत्तर दिलं जाईल. आणि कोणी कोणाला घाबरायची आवश्यकता नाही, सगळ्यांना समान अधिकार आहे. ही लोकशाही आहे, ही काही ठोकशाही नाही. आणि आपण सगळे भाऊ भाऊ म्हणून इथं राहतो आहोत. विनाकारण तुम्ही विष ओतून आग लावण्याचे काम होऊ नयेत ही आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही त्याचं समर्थन कधीच केलं नाही, करणार पण नाही. परंतु मराठा समाजाला न्यायिक दृष्टीनं न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका मनोहर धोंडे दोन हजार पाच पासून मांडत आलेत.
आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाची सत्य बाजू मांडली तेव्हा एका मराठ्यांनी मनोहर धोंडेचं कौतुक केलं नाही आणि एक याचिका काय दाखल केली, बुडाखाली आग लागली. हा कुठला न्याय आहे? अरे आजही माझी भूमिका उद्याही आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. डबल इंजिनचं सरकार आहे, काय कमी आहे तुम्हाला? तुम्ही म्हणल्याच्या नंतर सगळं सरकार तुमच्या पुढे लोटांगण घ्यायला लागलंय, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे उभा टाकायला. तुम्ही करू शकत नाही, नाटकबाजी कशाला कराले? तुम्ही करू शकत नाही का? मी दोन हजार पंधराला टीव्हीवर सांगितलं होतं की मराठा समाजाला टिकणारा आरक्षण द्यायचं असेल तर संसदेमध्ये घटनेमध्ये दुरुस्ती करा आणि कायमस्वरूपी टिकणारा आरक्षण आमच्या मराठा बांधवाला द्या, त्यांना आरक्षणाची गरज आहे. ही भूमिका मनोहर धोंडेने मांडली तेव्हा कोणाच्या तोंडून एक कौतुकाचा शब्द आला नाही. अरे मी दोन्ही बाजू मांडतोय. समाजा समाजात वितुष्ट निर्माण होऊ नये, वाद होऊ नये, नाहीतर सरकारचं काम आहे मराठ्यांना ओबीसीच्या अंगावर सोडायचं आणि ओबीसीला मराठ्याच्या अंगावर सोडायचं आणि आपण खुर्च्या उभवायच्या. हे यशस्वी होतात त्यांच्या कामामध्ये. आणि तुम्ही आम्ही मात्र इथं गाव पातळीवरती एकोप्यानं राहत आलेले माणसं एकमेकाच्या जीवावर उठतो आहोत. आमच्या दत्ताभाऊंनी टिशाचा किस्सा सांगितला, प्रकाशने सांगितलं. काय होतं टिशाने? मी सांगितलं माझ्या मुलाखतीमध्ये, अरे आमच्या ओबीसीचा संस्थाच किती आहे? पंच्याहत्तर वर्ष राज्य तुम्ही केलंय आणि संस्थानिक तुम्ही आहात, कारखाने तुमचे आहेत, संस्था तुमच्या आहेत, सगळं तुमचं आहे. मनोहर धोंडेच्या रिसनगावच्या एका शाळेतले एकवीस विद्यार्थी वाढून काय उद्घाटन होईल बाबांनो? जर अशाच प्रकारची कुबुद्धी जशी तुम्हाला सुचते आहे तशी ओबीसीला सुचली तर या तालुक्यातल्या शंभर शाळा ओस पडतील, एवढी ताकद ओबीसीची आहे. कशासाठी करताय? आणि अशा पद्धतीनं वागणं ते बरोबर नाही, त्याचं समर्थन कोणीही करणार नाही. मला विश्वास आहे मराठा समाजातले सुद्धा जे जाणकार आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, समाजाचं हित बघणारे आहेत, त्यांनी सुद्धा मला अनेकांचे मराठा बांधवांचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं, धोंडे सर तुमचं कौतुक केलं पाहिजे, तुम्ही धाडस केलं. आमच्या समाजाची सरकारनं फसवणूक केली, त्या फसवणुकीच्या विरोधात आम्ही बोलू शकलो नाही, पण महाराष्ट्रात तुम्ही पहिले व्यक्ती ठरलात की तुम्ही न्यायालयात जाऊन दाद मागितली. काही जाणकार मंडळी पण आहेत. आज माझी भूमिका काही मराठ्यांच्या विरुद्ध आहे का? मी सांगितलं, कैलासवासी विनायकराव मेटे माझे मित्र होते, अरे अण्णासाहेब पाटील असतील किंवा त्यांच्या अगोदर पंजाबराव देशमुख असतील, तिथपासून हा प्रवास चालत आल्याच्या नंतर त्या अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका पहिल्यांदा जर कोणी मांडली असेल तर ती कैलासवासी विनायकराव मेटे, ज्यांनी जे केले ते म्हणलं पाहिजे. आणि दोन हजार पाच ला म्हणजे आजपासून वीस वर्षाच्या अगोदर मुंबईच्या आझाद मैदानच्या बाजूला मराठी पत्रकार संघ आहे, त्या ठिकाणी कैलासवासी विनायकराव मेटे आणि मी स्वतः आम्ही दोघांनीही एकत्र पत्रकार परिषद घेतली आणि मी मागणी केली लिंगायत समाजातल्या आमच्या ह्या ह्या जातींना ओबीसी आरक्षण द्या. आणि विनायकराव मेटेंनी मागणी केली की मराठा समाजाला आरक्षण द्या. त्यांनी ओबीसी मागितलं नव्हतं, आरक्षण द्या अशी मागणी होती. आणि आज वीस वर्षापूर्वी मनोहर धोंडेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही विनायकराव मेटेंची जी मागणी होती त्याला जाहीर पाठिंबा दिला आणि विनायकराव मेटेंनी माझ्या मागणीला पाठिंबा दिला. प्रवास आमचा एकत्र सुरू झाला. मी ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही किंवा आमचे काही दहावीस आमदारही नाहीत येऊन तुमच्या स्टेजवर येऊन तुम्हाला बोलतील, आमचं कोणी नाही, पण तरी कायदा बाबासाहेबांचा आमचा आहे आणि मला कायदा कळतोय. मित्र हो, दोन हजार पाच ला एकदा आमचा प्रवास सुरू झाला. मनोहर धोंडे सारख्या कार्यकर्त्यांनी मोजक्या मावळ्यांना सोबत घेऊन महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजाच्या पंचवीस जाती ओबीसी मध्ये आणल्या. पंचवीस जाती, एक दोन नाही आणल्या, उघड सांगतोय आज. आणि तुम्हाला एक मराठा आणता आली नाही, याचा अर्थ तुमची नियत खोटी आहे. तुम्ही समाजाला फसवायला निघालात. तुमच्या नेतेगिरीसाठी, तुमच्या राजकारणासाठी तुम्ही समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे आणि नेतेगिरीचे हौस भागून घेण्यासाठी समाजाला वेठीला धरायचं आणि पिढ्या बर्बाद करायच्या. अशा पद्धतीचं धोरण ते कुठल्याही समाजाला परवडणार नाही. मराठा भाऊ आमचे आहेत, जसे ओबीसी भाऊ आमचे आहेत तसे मराठा आमचे आहेत, परंतु माती भडकवायची आणि आमच्या लवरासारख्या घटना घडून आणायच्या, ते माते फिरवत सोपं नाही. कायद्याची मेघ जर बसली, ज्ञानबाची मेघ जर बसली तर उकाल पडायचा नाही. कोणी त्या भानगडीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचे बांधवांनो, मराठा असतील, ओबीसी असतील, दलित असतील किंवा आदिवासी असतील, महाराष्ट्रामध्ये आपण सगळे गुन्ह्या गोविंदांना राहतो आहोत. एकमेकाचा धुऱ्याला धुरा, एकमेकाचा उंबऱ्याला उंबरा आहे. उद्या एकमेकाच्या सुखदुःखात आपण जातो येतो. त्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून वितुष्ट निर्माण करायचं आणि समाजामध्ये वाद निर्माण करून आपली नेतेगिरी डेव्हलप करायची, हे धंदे काही लोकांचे चालू आहेत, ते बंद झाले पाहिजे. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो, की मनोहर धोंडेंनी जी भूमिका घेतली, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र सरकारनं काढलेला जी आर रद्द करा, ही भूमिका जी सरकारच्या विरोधात मी घेतली, मराठा समाजाच्या विरोधात नाही, या भूमिकेवर संपूर्ण महाराष्ट्र आल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण महाराष्ट्र. आणि जास्त दिवस झाले नाही, मी याचिका दाखल केली नऊ सप्टेंबरला, जी आर निघाला दोन सप्टेंबरला, आणि कालच आमच्या संजय लाखे पाटलांची पत्रकार परिषद आपण बघितली असेल. महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतले कसलेले निसलेले जे दीडशे प्रमुख लोक आहेत त्यांची बैठक त्यांनी जालन्यामध्ये ठेवलेली उद्या. आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आर फसवा आहे, याच्यातून जसं मागे नारायण राणे कमिटीमधून आरक्षण दिलं, चार वर्ष राहिलं, काही मेडिकलला गेले, काही इंजिनिअरिंगला गेले, काही नोकरीला लागले, त्या आरक्षणाचा फायदा घेऊन, आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द केलं. जे पोरं अर्ध्यात गेले होते त्यांच्या पिढ्या बर्बाद झाल्या, त्यांच्या आयुष्यातले चार वर्ष गेलेले पुन्हा परत येत नाहीत. हा वैचारिक संघर्ष संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे प्रवीण भाऊ गायकवाड यांनी टीव्हीवर मांडलाय, टीव्हीवर उघड बोला ना मग त्यांच्या विरुद्ध, आणि जे खरं आहे ते बोललं पाहिजे. म्हणून दोन सप्टेंबरचा जी आर हा नक्की रद्द होणार आहे. त्याचे पडसाद म्हणून आपण ही न्यायालयाची लढाई लढतो आहोत, कायद्याची लढाई लढतो आहोत. पूर्वीच्या काळात जसं तलवारी घेऊन लढायचं होतं तसं आहे का? नाही, गरज पण नाही त्याची. आणि तुम्हाला गरज वाटली असली तर आम्ही काही मेल्या माहिती दूत नाही, मी सांगितलं, माझी भूमिका. तर अशा पद्धतीने जर कोणी वागत असेल तर जशास तसं उत्तर द्यायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही, कोणी याच्यावरती घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि मग सगळ्या समाजाला वेठीला धरण्याचं काम होऊ नये, माझी आपल्या या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, ही कायद्याची लढाई कायद्याने लढू. कायद्याची लढाई शाळेमध्ये जाऊन टिशा काढायची लढाई नाही. आणि ती लढाई लढायची वेळ आली तर तुम्हाला कधीच परवडू शकत नाही. याच तालुक्यातल्या काही महाभागांनी रिसनगावच्या धोंडेच्या शाळेतल्या टिशा काढा असं सांगितलंय. अरे बाबा, मनोहर धोंडेची एकच शाळा आहे आणि त्या रिसनगावच्या शाळेमध्ये माझ्याकडे तीनशे विद्यार्थी आहेत. त्या तीनशे विद्यार्थ्यांमध्ये मराठा समाजाचे फक्त सव्वीस विद्यार्थी आहेत. किती? ज्ञान काढून मला हेडमास्टरच्या फोनाला मी सांगितलं, लाईन लावून टिशा दे, घाबरायचं नाही. त्याच्या एकवीस गेलं तर दुसऱ्या एकवीसशे येतील, मला विश्वास आहे.
आणि मग हा आतताईपणा जो आहे तो तुमच्या हौसेपोटी करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून बांधवांनो, आज याचिका दाखल केल्यानंतरही, कालही, आजही आणि उद्याही मनोहर धोंडेची रोखठोक भूमिका आहे, कुठेही बदल नाही. मराठा समाजाची फसवणूक होऊ नये आणि ओबीसीवर अन्याय होऊ नये आणि दोन समाजामध्ये वाद लागू नये, ही मनोहर धोंडेची भूमिका आहे. आणि हेच काम महाराष्ट्र सरकारनं दोन सप्टेंबरला जी आर काढून केलंय, म्हणून त्या सरकारच्या विरोधात मी कोर्टात गेलो, मराठ्यांच्या विरोधात नाही. पुन्हा एकदा मी आपल्याला सांगितलं. आणि म्हणून हे करताना कोणी अज्ञानी लोक गावखेड्यामध्ये याचा गैरअर्थ काढून गोरगरिबावर अन्याय करत असतील तर सहन करू नका. लवराळची घटना आज माझ्या समोर आली किंवा आणखी कुठे काही असं घडत असेल तर वैचारिक पातळीवरती आपण सगळ्यांनी या प्रतिगामी शक्तीचा मुकाबला करण्याची आवश्यकता आहे आणि तो कायदेशीर मुकाबला करण्याची आवश्यकता आहे. तो कायदेशीर मुकाबला आपण करू. कोणाच्याही ओबीसीच्या केसाला धक्का लागला तर मनोहर धोंडे अर्ध्या रात्री तुमच्यासाठी तयार आहे, एवढा अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.